महाराष्ट्रातील एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा जागेपैकी शिवसेना म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाला एकूण सात जागी विजय प्राप्त करता आला. या जागी नेमके कोणते उमेदवार निवडून आले, त्यासोबतच त्यांचे प्रतिस्पर्धी कोण होते आणि विजयी उमेदवाराचं मताधिक्य किती होतं, हेच माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. हा व्हिडिओ जर आपण फेसबुक पेजला पाहत असाल तर राजकीय कट्टाचं फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करा आणि हा व्हिडिओ जर आपण यूट्यूब चॅनलला पाहत असाल तर आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला तर पाहू मग महाराष्ट्रातील एकूण सात लोकसभा मतदारसंघातील शिवसेना पक्षाचे खासदार नेमके कोणते आहेत आणि त्यांचं मताधिक्य किती आहे. पहिला लोकसभा मतदारसंघ आहे बुलढाणा. या ठिकाणी प्रतापराव जाधव हे शिवसेनेकडून, रविकांत तुपकर हे अपक्ष, तर नरेंद्र खेडेकर हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. या ठिकाणी प्रतापराव जाधव यांनी एकोणतीस हजार चारशे एकोणऐंशी मतांनी नरेंद्र खेडेकर यांचा पराभव केला. दुसरा लोकसभा मतदारसंघ आहे मावळ. या ठिकाणी श्रीरंग बारणे हे संजोग वाघेरे पाटील यांच्याशी लढत होते. या ठिकाणी श्रीरंग बारणे यांनी संजोग वाघेरे पाटील यांचा शहाण्णव हजार सहाशे पंधरा एवढ्या मतांनी पराभव केला. श्रीरंग बारणे यांना सहा लाख ब्याण्णव हजार आठशे बत्तीस तर संजोग वाघेरे पाटील यांना पाच लाख शहाण्णव हजार दोनशे सतरा एवढी मतं मिळाली. श्रीरंग बारणे यांचा या मतदारसंघातून हा सलग तिसरा विजय आहे. तिसरा मतदारसंघ आहे हातकणंगले लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी धैर्यशील माने यांनी दुसऱ्यांदा विजय मिळवला. या ठिकाणी त्यांनी तेरा हजार चारशे सव्वीस मतांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सत्यजित पाटील यांचा व राजू शेट्टी यांचा पराभव केला. राजू शेट्टी हे यावेळी या मतदारसंघातून तिसऱ्या क्रमांकावरती गेले आहेत. सत्यजित पाटील यांना पाच लाख सहा हजार सातशे चौसष्ट तर धैर्यशील माने यांना पाच लाख वीस हजार एकशे नव्वद एवढी मतं मिळाली, तर राजू शेट्टी यांना एक लाख एकोणऐंशी हजार आठशे पन्नास एवढी मतं या मतदारसंघातून मिळाली. चौथा लोकसभा मतदारसंघ आहे उत्तर पश्चिम मुंबई लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी अमोल कीर्तीकर यांचा अवघ्या अठ्ठेचाळीस मतांनी विजय झाला. या ठिकाणी रवींद्र वायकर हे विजयी झाले आहेत. रवींद्र वायकर यांना चार लाख बावन्न हजार सहाशे चव्वेचाळीस तर अमोल कीर्तीकर यांना चार लाख बावन्न हजार पाचशे शहाण्णव एवढी मतं मिळाली. अठ्ठेचाळीस मतांचं महत्त्व काय असेल हे या मतदारसंघात अमोल कीर्तीकर यांना विचारलं तर नक्कीच कळेल. औरंगाबाद लोकसभा मतदारसंघातून संदीपान भुमरे जे विद्यमान कॅबिनेट मंत्री आहेत त्यांनी एक लाख चौतीस हजार सहाशे पन्नास मतांनी इम्तियाज जलील यांचा पराभव केला. या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे चंद्रकांत खैरे हे तिसऱ्या क्रमांकावरती फेकले गेले. चंद्रकांत खैरे हे या अगोदर व इम्तियाज जलील देखील या मतदारसंघाचं यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे. पुढील लोकसभा मतदारसंघ आहे ठाणे लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघातून राजन विचारे या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून रिंगणात होते, तर नरेश म्हस्के हे शिवसेना या पक्षाकडून निवडणुकीच्या रिंगणात होते. या ठिकाणी दोन लाख सतरा हजार अकरा मतांनी नरेश म्हस्के यांनी राजन विचारे यांचा या मतदारसंघातून पराभव केला.
तर शेवटचा मतदारसंघ आहे कल्याण लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दोन लाख नऊ हजार एकशे चव्वेचाळीस मतांनी वैशाली दरेकर यांचा पराभव केला. वैशाली दरेकर यांना तीन लाख ऐंशी हजार चारशे ब्याण्णव तर डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना पाच लाख एकोणनव्वद हजार सहाशे छत्तीस एवढी मतं मिळाली. डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा हा या मतदारसंघातून सलग तिसरा विजय आहे. अशा पद्धतीनं महाराष्ट्रातील एकूण शिवसेना शिंदे गटाला सात खासदार मिळाले आहेत. सात खासदारांमध्ये सर्वाधिक मताधिक्य हे नरेश म्हस्के यांचं आहे, तर सर्वात कमी मताधिक्य हे रवींद्र वायकर यांचं आहे. आमचा हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास तो इतर व्हॉट्सअप ग्रुपवर देखील शेअर करा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती इतर फेसबुक ग्रुपला देखील शेअर करा.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.